त्या मेलमुळे हे आत्महत्या के केली असं दिसून येते असं आमचं म्हणणं आज तपास अधिकाऱ्याने न्यायालयीन कोठडीची मागणी केली त्यामुळे न्यायालयाने चौदा दिवसाची न्यायालयीन कोठडी सुनावलेली आहे आणि परंतु न्यायालयीन कोठडी मागताना तपास अधिकाऱ्याने पोलीस कोठडीचा हक्क आवाधित राखून न्यायालयीन कोठडी मागितली नवीन बीएनएस कायद्याप्रमाणे पोलिसांना जसा अधिकार दिलेला आहे आता याच्या सगळ्या सर्टिफाईड कॉपी काढून आम्ही सोमवारी किंवा मंगळवारी सूत्रालयात जाण्यासाठी आज दाखल करणार हे जे प्रकरण आहे तुम्ही एफ आय सगळ्यांना तुम्हाला माहितीच आहे की या महिलेने एक मेल पाठवला आणि ते मेल पाठवून डॉक्टर साहेब व्यतीत झाले आणि त्याने आत्महत्या केली अशी पोलिसांची पोलिसांचं कथन आहे परंतु त्या मेलचं स्वरूप जर बघितलं तर त्या महिलेची फक्त व्यथा होती मी या हॉस्पिटलला कधीपासून योगदान दिलेलं आहे आणि मी तुमच्या हॉस्पिटलसाठी काय काय केलेलं आहे परंतु तुम्ही आज मला तुच्छताने वागवत अशी त्यात त्या मेल म्हणून तुम्ही व्यथा मांडली आणि मला माझ्या अधिकार कपात करू नका आणि असं जर होत असेल तर मला आत्महत्या करावी लागेल असं त्या महिलेची तो मेल होता परंतु मेल प्राप्त झाल्यानंतर डॉक्टर साहेब आणि त्यांच्या पत्नीने या महिलेला त्यांच्या हॉस्पिटलमध्ये बोलावून घेतलं ती समजूत घातली समजूत घातल्यानंतर त्या महिलेने डॉक्टर साहेबांची माफी मागितली लिखित माफीनामा आम्हाला लिहून दिला त्यामुळे जर लिखित माफी एक मुळात हा मुद्दा आहे की ती महिला जर त्रास देणारी होती आणि तिच्यामुळे एवढा प्रचंड प्रमाणात मानसिक त्रास होणार होता तर मुळात डॉक्टर साहेब आता त्यांच्या पत्नीने त्यांना बोलावून घेतलं नसतं ज्याही त्यांनी बोलावून घेतलं त्यावेळी त्यांना एक विश्वास होता की ही आपल्या ऐकण्यातली जुनी जुने कामगार आहे वगैरे आणि ज्यावेळेस माफी मागितली त्यावेळेस ते त्यांच्या म्हणण्याप्रमाणे सर्व गोष्टी घडल्या होत्या त्या पैकी महिला ज्या हे आपल्या ऐकण्यात आणि त्याच्यानंतर आत्महत्या होते म्हणजे याचा अर्थ असं समजायचं का की त्या महिलेने माफी मागितली म्हणून डॉक्टर साहेबांना त्रास झाला त्यामुळे हे जे एफ आय मध्ये नमूद कारण आहे ते आत्महत्या स्तवृत्त होणे दिसून येत नाहीये आत्महत्या करण्यास स्वृत्ता अशी परिस्थिती ज्यावेळेस असती त्यावेळेस मानसिकता अशी पाहिजे की त्या संबंधित माणसाला दुसरा कुठलाही ऑप्शन नसला पाहिजे सुसाईड करण्याशिवाय त्याच्यामध्ये बरेच जे ऑप्शन होते ते डॉक्टर साहेबांनी वापरलेलं त्याला बोलवलं माफी मागे सगळा विषय होता त्यामुळे या सगळ्या गोष्टी बाबी जर बघितल्या तर एक दिसून येतं की त्या मेलमुळे ते आत्महत्या के केली असं दिसून येत नाही असं आमचं म्हणणं आहे पूर्वीपासूनच बसवलं आमचं म्हणणं आहे तपास अजून चालू आहे आणि ने, तपासात नेमकं काय घडलं आम्हाला चार्जशीट आमच्या कळणार नाही